इतिहासापासून आम्ही नेमकं काय घ्यायचं याच्यासाठी थोडक्यात मी भीमा कोरेगावच्या लढाईबद्दल सांगतो अगोदर की ती लढाई नेमकी काय होती आणि इतिहासाची पानं आपल्याला का चाळावी लागतात. तर इतिहास हा कालसापेक्ष असतो. कालसापेक्ष असतो म्हणजे इतिहास स्वतःची पुनरावृत्ती करतो आणि ज्या घटना इतिहासात पूर्वी घडून गेलेल्या असतात त्या घटना पुन्हा घडतात. आणि जो शोषक वर्ग असतो, शोषित आणि शोषक वर्गाचा उल्लेख प्राध्यापक दांडे सरांनी या ठिकाणी केला होता. तर जो शोषक वर्ग असतो हा इतिहासाचा खूप चांगला अभ्यासक असतो आणि हा शोषक वर्ग इतिहासाची पुनरावृत्ती कशी घडवून आणायची याच्यासाठी सतत प्रयत्नरत असतो. आणि म्हणून सुरुवातीला Bhimakoregav chi ladhai काय होती, तर पुणे जिल्ह्यामध्ये खेड जिल्ह्याच्या नैऋत्येला एक भीमा नदीचा उगम पावतो, भीमाशंकर नावाचं ठिकाण आहे आणि तिथून ती खंडाळ्याच्या जवळ भीमा नदी उगम पावते आणि ती वाहत वाहत अशी येते आणि पुढे ती कृष्णा नदीला मिळते वगैरे वगैरे. ठीक आहे. या नदीच्या किनाऱ्यावर पुण्यापासून, मेन पुण्यापासून एक काही 65-65 किलोमीटरच्या अंतरावर एक कोरेगाव नावाचं गाव आहे. आता या भारतात काय झालं, इंग्रज आले आणि इथली जी संस्थानं होती ही संस्थानं मराठा राज्यकर्त्यांनी बऱ्यापैकी काबीज केलेली होती आणि म्हणून आणि मग हे पुणे जे केंद्र आहे, पुणे, हे पुणे केंद्र इंग्रजांनी जिंकलेलं होतं आणि हे परत मिळवण्यासाठी जो दुसरा बाजीराव आहे, पेशवा दुसरा बाजीराव, अतिशय म्हणजे कर्तबगारी शून्य असा माणूस, या दुसरा बाजीराव पेशव्यानं इंग्रजांच्या अखत्यारीत असलेलं, ताब्यात असलेलं पुणे हे केंद्र मिळवण्यासाठी 28,000 सैन्याची उभारणी केली आणि हे सैन्य पुण्याच्या दिशेनं पाठवलं. आता दुसरा बाजीराव युद्धात इन्व्हॉल्व नव्हता. बापू गोखले नावाचा एक सेनापती होता, तो देखील युद्धात इन्व्हॉल्व नव्हता. त्रिंबक डेंगळे नावाचा जो सेनापती आहे, या सेनापतीला प्रत्यक्ष युद्धात उतरवलं आणि पुण्यावर कूच करण्यासाठी त्यांना पाठवलं, पुण्यावर कुरघोडी करण्यासाठी, पुणे परत जिंकण्यासाठी. आता इंग्रजांना आपल्या अखत्यारीत असलेलं जे पुणे शहर आहे हे शहर पेशव्यांना मिळू द्यायचं नव्हतं आणि म्हणून इंग्रजांची एक तुकडी होती.
इंग्रजांची एक तुकडी होती. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, तुम्हाला माहिती आहे की आता जी आपली आर्मी आहे, खरं म्हणजे या देशाचं दुर्दैव आहे, या देशाची आर्मी जी आहे या आर्मीच्या आत्ता सुद्धा जातीनुसार रेजिमेंट्स आहेत. जातीनुसार Gorkha regiment, Maratha regiment, Mahar regiment. खरं म्हणजे ते भारतीय सैन्य असायला पाहिजे होतं, परंतु असं होत नाही. काही चित्रपटांमधून तुम्ही पाहिलेलं असेल की दोन दोन रेजिमेंटमध्ये आपले सैनिक आपल्या आत भिडलेले आहेत, कारण ही जातीय अस्मिता आजपर्यंत मेलेली नाही. तर त्यावेळी
शांत बस.
देखील जातवार रेजिमेंट्स होत्या आणि एक महार रेजिमेंट होती इंग्रजांची. काही घेणं देणं नाही, अस्मिता नाही, जातीय जात नाही, काही नाही, काही नाही. सगळे जे लोक होते हे बॉम्बे नेटिव्ह लिटिल इन्फंट्री नावाची जी महारांची रेजिमेंट होती, जी इंग्रजांसाठी लढत होती. काही घेणं देणं नाही, जातीयतेचं नाही, जातीयचा जात झाला काही नाही. ते सगळे इंग्रजांचे कोण होते? नौकर होते. इंग्रजांची ती एक आर्मी होती आणि ती इन्फंट्री असे 500 सैनिक होते. हे 500 सैनिक पायदळात होते आणि याच्यामध्ये जे इतर देशातून आणलेले जे काही लोक होते, तुम्हाला काल बोलताना या ठिकाणी पहिल्या महायुद्ध आणि दुसऱ्या महायुद्धाची पार्श्वभूमी सांगितली. वसाहतवाद होता आणि इंग्रजांचं राज्य ब्रिटिशांचं जगातल्या अनेक देशांवर होतं आणि मग तिथून ते सैन्य घेऊन यायचे. जे उरलेले 334 लोक होते, या 334 लोकांमध्ये भरपूर लोक हे ज्यू लोक होते. ज्यू, आता ज्यू लोक म्हणजे कोण? की जर्मनीमध्ये एक ज्यू नावाची जमात आहे. त्या ठिकाणी हिटलर नावाच्या एका हुकुमशहाचा उदय झाला आणि त्याने सांगितलं की मी या पृथ्वी तलावर एकही ज्यू माणूस जिवंत ठेवणार नाही आणि ज्यू लोकांच्या कत्तली सुरू झाल्या. तर हिटलरने एक आदेश दिला होता, जर ज्यू लोकांची गर्भवती महिला असेल तर तिची मान कापू नका, तिचा गळा कापू नका, तिला बंदुकीच्या गोळीने मारू नका, तर तिच्या पोटात भाला मारा. का? तर तिच्या पोटात जे वाढते ते अर्भक आणि ती माता, हे दोन जीव घेण्याचं तुम्हाला समाधान लाभलं पाहिजे असं हिटलरनं सांगितलेलं होतं आणि अशा ज्यू लोकांच्या कत्तली सुरू झाल्या. हा जर्मनी इंग्लंडच्या बाजूने होता, जे गट तयार झाले होते दोन. मग या ज्यू लोकांना देखील या ठिकाणी इंग्रजांनी पाचारण केलं होतं मराठ्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी. मग याच्यात ज्यू लोक होते. हे ज्यू लोक आणि महार लोक ये दोनों सिस्टम के सताए हुए लोग थे. दोघांनाही व्यवस्थेकडून भरपूर त्रास झालेला होता, त्यांना त्यांच्या देशात, आपल्याला आपल्या देशात. या लोकांमध्ये एक आग होती आणि आग वापरायची कोणाला होती? ब्रिटिशांना.
मग ब्रिटिशांनी 28,000 सैन्याच्या विरोधात हे फक्त 834 लोक, ज्याच्यामध्ये 300चं घोडदळ होतं आणि 24 लोक अवघे हे तोफेचे गोळे मारणारे, ज्याला गोलंदाज म्हणायचे त्यावेळेला, ते गोलंदाज लोक होते. आणि हे लोक आणि ते लोक यांची लढाई या भीमा नदीच्या काठी कोरेगाव या ठिकाणी झाली. मागच्या वेळी बोलताना मी तुम्हाला सांगितलं होतं, आपलं दुर्दैव असं आहे की पेशव्यांच्या बाजूला लढत होते मराठे आणि त्याच्यामध्ये काही गोसावी लोकांचा समावेश होता. मराठे आणि गोसावी. इंग्रजांच्या बाजूला कोण लढत होते? तर महार आणि ज्यू लोक. दोघांचाही लढाईशी काही एक संबंध नाही. युद्ध चालू आहे ब्रिटिशांविरुद्ध मराठ्यांचं, पेशव्यांचं, पेशव्यांविरुद्ध ब्रिटिशांचं. लढत कोण होते? तुमचे आमचे भाऊबंद. आणि आज आम्ही गाणे लावत नाचतो अशा रस्त्याने की भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. मी असं म्हणत नाही. आणि 28,000 लोक वगैरे मारले नव्हते. अवघ्या इंग्रजांच्या दस्तावेजामध्ये 600 ते 700 लोक एकदा मृत्यू पावले असतील, विस्थापित झाले असतील किंवा हरवले असतील, अशी नोंद ब्रिटिशांच्या दस्तावेजात आहे. फक्त 600 ते 700 लोक मेले होते. आणि ब्रिटिशांची जी रेजिमेंट आहे, महार रेजिमेंट आणि ज्यू लोक, याच्यातले फक्त 275 लोकांच्या मृत्यूची किंवा गमावले जाण्याची किंवा हरवले जाण्याची नोंद त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. आता बाबासाहेब, ही झाली Bhimakoregav chi ladhai. दोघी ज्यांचं घेणं देणं नाही, हे फक्त पोटाच्या प्रेरणेने आपलं काही चालत नाही, आपण दुसऱ्याचे गुलाम आहोत म्हणून एकमेकाविरुद्ध लढले. आणि जे मेलेले लोक होते ते तुमचे आमचे भाऊबंद होते. शूद्रपूर्वी कोण होते याचा संबंध त्याच्याशी काही एक नाही सर. शूद्रपूर्वी कोण होते तर शूद्रपूर्वी या देशाचे मूळ रहिवासी होते. या येथील आणि जे काही मराठा बांधव जेवढ्या जाती विभागला गेलेल्या आहे हे सगळे पूर्वीचे शूद्र होते. यांची आडनावं एकसारखी आहे, सगळी आडनावं या जाती त्या जातीत सापडतात. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी अधोरेखित केलेलं आहे. आणि म्हणून हे शूद्र एकमेकांच्या विरोधात लढत होते. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारीला का जात असावे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारीला जायचे आणि कोरेगावच्या स्तंभाला, ज्या स्तंभावर काय लिहिलेलं आहे, the one of the triumph of the British army of the earth. काय लिहिलं आहे? The triumph, one of the triumphs of the British army of the earth. आणि त्याच्यात मेलेल्या सैनिकांचे नाव. विजय कोणाचा? वन ऑफ the triumphs म्हणजे एक विजय कोणाचा? ब्रिटिश अंपायरचा. कोणत्या साम्राज्याचा? ब्रिटिश साम्राज्याचा एक विजय. कुठला? पृथ्वीवरचा सर्वात मोठा विजय. ना तुमचा विजय ना माझा विजय, त्याच्यात फक्त तुमचा आणि माझा फक्त पराजय आणि पराजय. तो ब्रिटिशांचा विजय होता. त्याच्यासाठी लढलेले एक लोक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये असलेली अस्पृश्यता स्वतः जगली होती. त्या लोकांना, जे जे लोक कन्व्हर्टेड होणार आहेत त्या लोकांना त्यांचा त्यांचा खरा इतिहासाची जाणीव करून द्यायची होती की येणाऱ्या अनेक वर्षाच्या काळामध्ये तुमच्या अस्मिता ह्या जिवंत राहायला पाहिजे. आणि मग तुमच्यातले जे महार आहेत हे किती कर्तबगार आहेत ही गोष्ट तुम्हाला आठवण करून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब त्या ठिकाणी जायचे. आणि सुरुवातीला सांगितलं होतं की इतिहास सापेक्ष असतो, काल सापेक्ष असतो, इतिहासाची पुनरावृत्ती होते. आता Bhimakoregav chi ladhai एका दोन वेगळ्या पक्षासाठी दोन वेगळ्या पक्षांना लढली, आपलेच मेले आणि परत आज या देशामध्ये परत एक भिमाकोरेगावची लढाई उभी राहिली. मी आत्ताची 2024ची जी विधानसभा निवडणूक झाली त्याच्यात थोडंसं पूर्वी जातो, कारण इतिहास कालसापेक्ष इतिहासाची पुनरावृत्ती होते. जसंच्या तसं त्या ठिकाणी जे कारस्थान झालं होतं की इंग्रजांच्या विरुद्ध लढल्याच्या नंतर मराठ्यांचं साम्राज्य या ठिकाणी उभं राहायला पाहिजे होतं, पण मराठ्यांचं साम्राज्य उभं न राहता पेशव्यांचं राज्य कसं आलं हे तुम्हाला आम्हाला जसं त्या काळात समजलं नव्हतं ते आजही तुम्हाला आम्हाला समजलं नाही. मनोज जरांगे नावाची कोणीतरी एक व्यक्ती मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन पुढे उभी राहिली. त्यांचे काय तत्व होते, काय त्यांचा विचार होता, काय त्यांची लढ म्हणजे ज्या कुठल्या गोष्टीसाठी ते लढत होते हे आतापर्यंत कोणालाही समजलेलं नाही. All are confused, कोणाला काही समजलं नाही. पण काय झालं, मी सांगितलं होतं की जे वापरून घेणारे लोक असतात शोषक, हे फार हुशार असतात, त्यांना माहिती असतं वापरून कसं घ्यायचं. तर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर काय झालं सांगतो तुम्हाला की आरक्षणाचा एक मुद्दा उचलला गेला की मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण पाहिजे. आता हे आरक्षण पाहिजे तर या आरक्षणाची मागणी प्रत्येक लोकांना, लोक एकत्र येण्यासाठी त्यांना त्यांचा काहीतरी मुद्दा हवा असतो आणि त्यांचा मुद्दा होता आरक्षणाचा. मराठा बांधव एकत्र आले, अनेक त्यांच्या कितीतरी सभा झाल्या, काय ते पोकलेण्यात होतं आणि कितीतरी पुष्पांची वृष्टी होत होती आणि कितीतरी समाजाचा प्रचंड पैसा त्या ठिकाणी गेला. च्या अगोदर काय झालं, जो शोषक असतो तो फार हुशार असतो, त्याने इतिहास अगोदर जाणलेला, इतिहास त्यानं चुरगळून पिलेला आहे, इतिहासाचा खरा अर्थ त्याला ज्ञात आहे आणि म्हणून तो इतिहासाची पुनरावृत्ती घडवून आणू शकतो. मग तो जो शोषक आहे त्या शोषकानं काय केलं, 2019ला जाता जाता मराठा समाजाला आरक्षण देऊन टाकलं, जे आरक्षण पूर्णतः घटनाबाह्य होतं. 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडता येत नाही, सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे. त्याच्यामध्ये फक्त तामिळनाडूचा एक अपवाद आहे की त्यांनी 73% आरक्षण दिलं. मग ज्यांचं आरक्षण त्यांनी वाढवलं ते वाढवण्यासाठी राज्य शासन चालवत असताना जे कलम 9 असतं त्या 9 मध्ये त्यांनी अमेंडमेंट केली, दुरुस्ती केली आणि तिथल्या लोकांना त्यांनी आरक्षण दिलं. त्या लोकांची पार्श्वभूमी खरोखर मागास होती, ते लोक मागास होते खरोखर. असे अनेक पुरावे त्यांना देता आले आणि ती आरक्षणाची मर्यादा वाढवलेली आहे. परंतु अद्याप अजून ते प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे, होऊ शकतं की कधी ते खारिज होईल. मग महाराष्ट्रामध्ये ही बाब शक्य नाही हे देणाऱ्याला माहित होतं, कारण शोषक हुशार असतो. शोषकाचा चेहरा तुमच्या पुढे आला असेल कोण आहे ते, त्याने मराठ्याला आरक्षण देऊन टाकलं, कारण असं तसं समजलं होतं की आपली लोकप्रियता ढासळत आहे. आणि काही करून जर लोकप्रियता ढासळत असेल तर आम्ही जर पुलवामा घडू शकतो तर हे छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही का करू शकत नाही? मग त्यांनी आरक्षण देऊन टाकलं आणि आरक्षण देऊन एकदम मराठा बांधव जे आहेत यांची जी काही सहानुभूती एकदम मिळवून घेतली. आणि त्या शोषकाचा मित्र डॉक्टर अनुप मरार आणि त्याची एक मैत्रीण, या दोघा जणाला एका दिवसात एका संस्थेचं रजिस्ट्रेशन करायला लावलं कमिशनर ऑफिसमधून. एकाच दिवसात संस्था रजिस्टर, तिचं नाव आहे सेव्ह मेरिट सेव्ह नेशन, गुणवत्ता वाचवा राष्ट्र वाचवा. आणि मग या संस्थेनं सेव्ह मेरिट सेव्ह नेशननं हे सगळे कागदपत्र उचलले की मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन आतापर्यंत 9 आयोग बसले आणि त्या 9ही आयोगानं मराठा समाज मागास आहे ही बाब नकारली. त्याच्यानंतर 1992चा जस्टिस इंदिरा सहानीचा जो निर्णय आहे त्या इंदिरा सहानीच्या निर्णयानुसार हे आरक्षण कसं घटनाबाह्य आहे हे सुप्रीम कोर्टाच्या समोर आणून दिलं. सुप्रीम कोर्टाच्या 5 जजेसचा एक बेंच बसला आणि 5ही जजेसने एका मताने सांगितलं की मराठा आरक्षण घटनाबाह्य देता येणार नाही. शोषक फार हुशार असतो. शोषकाने तुम्हाला एका बाजूने देऊन टाकलं, दुसऱ्या बाजूने काढून घेतलं. आरडीएक्सचं एका 375 किलो आलेलं आरडीएक्सचं उत्तर अजून देता येत नाही, याचं उत्तर काय देणार होते, म्हणून काहीतरी वेगळा मुद्दा. आणि मग या माणसाला उभं केलं आणि या माणसाने सांगितलं मनोज जरांगेंनी की तुम्ही आम्हाला काय करायचं आहे, ओबीसी मधून आरक्षण द्यायचं आहे. आता किती ओबीसी बांधवांना माहिती आहे की हे पश्चिमेकडून सूर्य उगवण्यासारखं, परंतु आम्हाला चौथीला स्टोरी आहे sir, sky is falling, आभाळ पडतंय, आभाळ पडतंय, स्काय is falling नावाची स्टोरी आहे. तर एक छोट कोंबडीचं पिल्लू एका झाडाखाली उभं राहतं, वरून झाडाचं पान त्या कोंबडीच्या पिल्ल्याच्या डोक्यात पडते. आता कोंबडीच्या पिल्लाला वाटते की आभाळ पडायला लागलं, कोंबडीचं पिल्लू धावत धावत कोंबडीकडे जाते, कोंबडीला सांगते आभाळ पडत आहे आणि त्याचा एक तुकडा बरोबर माझ्या डोक्यात पडला आणि चल पळायला सुरुवात कर. कोंबडी सुद्धा त्याच्यासोबत पळायला सुरुवात. कोंबड्याकडे जातात, कोंबड्याला सांगतात की कोंबडी सांगते हेनी पेनी की आभाळ पडते आणि त्याचा बरोबर एक तुकडा आपल्या बाळाच्या डोक्यात पडले आणि तर आपण पळत जायला पाहिजे. मग परत ते कशाकडे जातात, परत ते बदकाकडे जातात. असं असं गोळा करत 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 सगळ्यांना गोळा करतात आणि शेवटी जाऊन लांडग्याला सांगतात की आभाळ पडत आहे, त्या आभाळाचा एक तुकड्याच्या डोक्यात पडलेला आहे. मग लांडगा सांगतो मी तुम्हाला वाचवणार, मी तुम्हाला वाचवणार, काळजी करू नका, चला मी माझ्या तुम्हाला गुहेत घेऊन जातो, लांडगा सांगतो.
आणि सगळ्यांना मिळून गुहेत घेऊन जातो. आता लांडगा या कोंबडीला, कोंबड्याच्या पिल्ल्याला, बदकाला सगळ्याला कशा पद्धतीने वाचवणार तुम्हाला माहिती आहे. नेमकं ओबीसी समाजासोबत हे केलं की जर महाविकास आघाडीची सत्ता या देशात आली तर महाविकास आघाडी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देईल. आणि जसं भीमा कोरेगावमध्ये शोषकांनी दोन लोकांना पुढे उभं केलं होतं, ज्याचं घेणं देणं काहीच नाही, अशा दोन लोकांना लढण्यासाठी उभं केलं होतं, तसंच ओबीसी विरुद्ध मराठा वाद या देशामध्ये शोषकाने उभा केला. आणि आमदार कोणाचे निवडून दिले? ओबीसी मतदान करून मराठ्यांचे. किती विचित्र गोष्ट आहे की मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा आला तर मराठ्यांना आरक्षण मिळेल म्हणून आपण बीजेपीला मतदान करायचं आणि 100च्या वर बीजेपीचे आमदार निवडून दिले ते मराठा समाजाचे. स्काय is falling, आभाळ पडते, त्याचा तुकडा पडला आणि वाचून कोणाकडे जायचं? लांडग्याकडे जायचं. इतिहास कालसापेक्ष असतो, इतिहास स्वतःची पुनरावृत्ती करतो आणि म्हणून आपण इतिहासाच्या बाबतीत कधीही गाफील असता कामा नये. इतिहासात गफलत झाली की आपलं भविष्य अंधकारमय झालं. आणि त्याच्यानंतर काय काय दंगली उठल्या त्या छोट्याशा मुलीने आले इथं आरक्षण तुमच्या आमच्या सगळ्यांच्या संरक्षणाचं एक फेसबुकवर पोस्ट लिहिली मी की होत असेल तर होऊ द्या, तुम्हाला एकट्यालाच गरज आहे का? एवढं तुम्ही आवेशात येता उतरता, किती जण सगळे त्याचा फायदा घेतील आणि तुम्ही त्याच्यासाठी. अरे हा इतिहास जो आहे भीमा कोरेगावचा असो की तुमच्या विधानसभा निवडणुकीचा, हे तुमचं आमचं शोषण करण्यासाठी हा विकास झाले, ह्याच्या सगळ्या घडामोडी आहेत. हा इतिहास तुमचं आमचं शोषण करण्यासाठी या भारताच्या भूमीवर वारंवार पुनरावृत्ती करून उभा होत आहे. आणि आपली गफलत एवढी आहे की आपल्याला आपले शत्रू समजले नाही, आपले मित्र समजले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढे ग्रंथ लिहिले, ते तो विषय काढला इथे की शूद्रपूर्वीचे कोण होते, तर इथं 5000 वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा विचार जर या देशाच्या संदर्भात करायचा असेल तर या देशाचा कमीत कमी 5000 वर्षाचा इतिहास तुमच्या डोळ्यासमोर असला पाहिजे, तेव्हाच तुम्ही या देशाची येणारी दिशा घडवू शकाल. आणि मी सांगतो मित्र की कुठे गाणे ऐकायला मिळतात, फार असा राग येतो, वाटतं काय करावं, एवढे मारले तेवढे मारले, कोणाची लढाई काय लढाई, द्वेष निर्माण होतो, सहानुभूती वाटत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समग्र लिखाण हे जमीन दोस्त झाल्यासारखं वाटते, मातीत मिसळल्यासारखं वाटते. शूद्रपूर्वी कोण होते याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अँथ्रोपॉलॉजिस्ट होते, मानववंशशास्त्रज्ञ, आणि मानवी वंशाचा अभ्यास करून इथला मराठा समाज आहे, हा मराठा समाज, इथला सबंध ओबीसी समाज, हे सगळे एकमेकाचे वंशशास्त्रानुसार एकमेकाचे भाऊबंद आहेत. या देशात जातीची उत्पत्ती होण्याच्या पूर्वी हे सगळे लोक हे होते. ही गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या पुस्तकांच्या माध्यमातून उभी करून दिलेली आहे. परंतु आज असं वाटतं की भीमा कोरेगावचं गाणं एखादं वाचताना आमच्या एखाद्या लहान विद्यार्थ्याच्या डोक्यात सहज असं येतं की पेशव्यांना कापलं तर ब्राह्मणाच्या वाटते मराठा. एकही पेशवा नव्हता रे बांधवांनो त्याच्यात, एकही पेशवा नव्हता. तर हे पेशवे किंवा जे संस्थानिक होते यांच्याकड नोकरीसाठी जाणारे जे मराठा सरदार होते, जे काय करायचे नोकरीसाठी, स्वतःचे लोक जमा करायचे आणि युद्धकला शिकायचे, स्वतःचे घोडे घ्यायचे आणि मग त्या 10, 20, 50 लोकांना इथले मग मुस्लिम असोत राजे किंवा इतर कुठले राजे असो, हे त्यांना नोकरी द्यायचे आणि मग त्याच्यासाठी युद्ध करण्याचं काम आमचा मराठा सैनिक या ठिकाणी करायचा. आणि अशा वेगवेगळ्या नोकरवादासाठी पोट भरण्यासाठी हे लोक एकमेकांच्या विरोधात लढले. आणि आम्हाला असं वाटतं की ही लढाई महारांच्या विरुद्ध एक मराठ्यांची झाली असावी किंवा महारांच्या विरुद्ध एखाद्या पेशव्यांची झालेली असावी. सगळी गफलत गफलत गफलत. आणि म्हणून हे असे कार्यक्रम तुम्ही वारंवार घेतले पाहिजे. परंतु या ठिकाणी बोलताना खूप जबाबदारीने बोललं पाहिजे, कारण जेव्हा भीमा कोरेगाव झालं, भीमा कोरेगाव असं जर गाणं ऐकायला आलं सर मला की माझ्या अंगावर ते काटा येतो असा की नको वाटतं ऐकायला, हे लोकांमध्ये दुही पसरवणार आहे, हे अस्मितेची जाणीव करून देणार नाही. तुमच्या आमच्या अस्मितेची जाणीव कधी निर्माण झाली पाहिजे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देश काय होता की त्या ठिकाणी गेलो तर त्या शूरवीर लोकांविषयी माहिती घेतली, तर त्यांनी लोकांविषयी तर माहिती घेतली नाही, पण अजून त्याच्यामधून द्वेष कसा पुढे जाईल हा द्वेष पुढे नेण्याचं काम या भीमा कोरेगावच्या माध्यमातून अनेकदा अज्ञानमूलकपणे आपल्या समोर येताना दिसतं. आणि म्हणून या इतिहासाची परत पुनरावृत्ती होऊ नये आणि ज्या पद्धतीने या लोकांनी आपलं शोषण केलेलं आहे ती शोषण करण्याची स्थिती पुन्हा या देशामध्ये येऊ पाहत आहे. संविधान निष्प्रभ होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना मी त्या दिवशी सांगितलं होतं की सगळ्या पातळ्यांवरून संविधानांना निष्प्रभ करण्याचं काम या देशात सुरू आहे आणि हे पुन्हा तेच शोषक करत आहे, हे पुन्हा तेच हात करत आहेत जे Bhimakoregav chi ladhai आपापसात आमच्याशी लढवत होते, आम्हाला लढवून घेत होते. आणि म्हणून हे हात आपण ओळखले पाहिजे, या लोकांचा चेहरा आपण लोकांसमोर आणला पाहिजे. आणि जे संविधान आहे, जे संविधान तुमच्या आमच्या हक्काची गोष्ट करते, तुमच्या आमच्या अधिकाराची गोष्ट करते, संविधान समान वाट्याची गोष्ट करते, संविधान समानतेची गोष्ट करते, संविधान न्यायाची गोष्ट करते, असं हे जे संविधान आहे हे संविधान टिकवण्याचं काम तुमच्या आमच्या आज याच्यावर येऊन पडलेलं आहे. आणि म्हणून या इतिहासापासून आपण त्याचा एक कुठलाही गैरअर्थ न काढता योग्य त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. एक भारतीय म्हणून आपली भूमिका या देशात काय असली पाहिजे याचा आपण विचार केला पाहिजे. खूप वेळ झाला, सकाळपासून सगळे कंटाळलेले आहेत. माझा थांबायचाच विचार होता, तर माझा जो काही सांगण्याचा उद्देश होता, मी अपेक्षा करतो तुमच्यापर्यंत पोहोचला असेल अशी अपेक्षा करतो. आणि याच्या पुढेही असे कार्यक्रम घेत जावे, जे काही वास्तव असेल हे समाजापुढे आणण्याचं काम आपण लोकांनी केलं पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या क्रांती मंचाने या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, आपणही शांतचित्तानं ऐकून घेतलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.